50 लोकांना विचारणार आणि एक्झिट पोल.
लोकसभेच्या निवडणुकांचे निकाल अवघ्या 23 तासांवर येऊन पोहोचले, तर देशाचं लक्ष जे आहे ते या निकालाकडे लागलेलं पाहायला मिळतं. पुण्यातील निवडणूक जर पाहिली, पुण्यातील लढत जर पाहिली तर महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी ही लढत होती. आपल्यासोबत महाविकास आघाडीचे उमेदवार रवींद्र धंगेकर आहेत. अवघ्या काही तासांवर आता निकाल येऊन पोहोचलेला आहे. काय भावना आहे, काय धाकधूक वाटते?
नाही, मनात अजिबात धाकधूक नाही आहे. माझी ही 10वी निवडणूक आहे आणि निवडणूक लढणं हे माझ्या बरेच दिवस मी निवडणूक लढवतो आहे, त्यामुळे मला जनतेचा कौल, पुणेकरांचा कौल माहिती आहे. निवडणूक ज्या दिवशी मी हारणार आहे त्या दिवशी मी माझ्या कार्यकर्त्यांना बोलून सांगतो की आपल्याला निवडणूक जड आहे, पण मी पहिल्या दिवसापासून म्हणतो की ही निवडणूक आपण जिंकणार आहे. आणि पुणेकरांनी 3 महिन्यामध्ये जो आशीर्वाद दिला, जे प्रेम दिलं, तो प्रचार यंत्रणा झाली आणि जनरल जे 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 करून मला ज्या ज्या लोकांना भेटायला मिळालं त्या लोकांनी चर्चा केली आणि चर्चेनंतर मला माहिती आहे की आपण ज्या लोकांशी बोलतो ते मत देणारे का नाही हे थोडं कळतं आणि त्यामुळे सगळा कल बघता मला विश्वास आहे की पूर्णपणे की मी निवडणूक जिंकणार आहे.
निवडणुकांच्या खरं तर अगदी शेवटच्या दिवसांपर्यंत जे आहे ती आपल्याला सगळं प्रचार जो आहे तो पाहायला मिळाला. शेवटच्या दिवशी देखील तुम्ही एक आंदोलन केलं, ठिय्या म्हणून बसलेलात, मात्र भाजप असेल किंवा विरोधकांकडून जी आहे ती टीका करण्यात आली होती की ही सर्व स्टंटबाजी जी आहे ती केली जात होती.
बघा, आपण बघितलं पोलीस यंत्रणा असेल सगळी त्यांनी हायजॅक केली होती. पोलिसांच्या मदतीने पैसे वाटण्याचा जो कार्यक्रम त्यांनी केला त्याच्यावर आम्ही बोललो आणि बोलावं लागेल. आणि ते असं आहे का पैसे वाटले नाही, तर वाटले, लोकांपर्यंत पैसे पोचले का नाही, पोचले. पण ह्याच्यामध्ये एक झालं की आम्हाला आमची बाजू लोकशाही पद्धतीने मांडावी लागेल. लोकशाहीला ज्यावेळेला आमचे नितीन कदम त्या ठिकाणी गेले, 2 तास पोलिसांशी बोलत होते तेव्हा पोलीस त्यांचं ऐकत नव्हते. पण शेवटी लोकशाहीमध्ये आपलं लोकशाहीची बाजू मांडायला तर पाहिजे ना, शेवटी आपण लोकशाहीच्या बाजूने लढणारे कार्यकर्ते आहोत. आणि मग त्यानंतर ते जर स्टंट म्हणत असतील तर मग तो त्यांचा राजकारणाचा आणि प्रचाराचा भाग आहे. पण त्यांनी इतक्या प्रचंड प्रमाणात पैसे वाटले, तुम्हाला माहिती आहे, मलाही माहिती आहे, त्यामुळे बोललं तर पाहिजे ना. नाही बोललं तर मग काय घरी बसून निवडणुका लढवायला आपण काय मोकळे नाही, आपण लढणारे लोक, लढावं तर लागणारच.
6 विधानसभा मतदारसंघ आहेत, नेमक्या कोणत्या विधानसभा मतदारसंघातून लीड मिळेल आणि कसा जिंकण्याचा विश्वास वाटतो?
बघा, याच्यामध्ये तुम्हाला कोथरूडमध्ये इतिहास झालेला दिसेल, हा माझा विश्वास आहे. कोथरूडमधनंच मला मतदान जास्त होईल, कारण 10 वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी गृहीत धरून राजकारण केलं आहे आणि मग त्यांना असं वाटत असेल की हा समाज माझ्याकडे, तो समाज, असं काय नाही. शेवटी समोरच्याला कितपर्यंत समोरचा उमेदवार किंवा ते राहणारे राज्यकर्ते किती किंमत देतात त्याच्यावरून माणूस ठरवतं की ह्याला मत द्यायचं का नाही. आणि 10 वर्षामध्ये त्यांनी काय केलं तर स्वतःची घरं भरली, स्वतःचे बंगले मोठे केले आणि गृहीत धरून राजकारण केलं तर ते लई दिवस चालत नाही. ही वस्तुस्थिती. ती निवडणुकीत काँग्रेस पक्षाचा जो विधानसभेत विजय झाला त्यावेळेला बी जनतेला गृहीत धरलं होतं, तसं कोथरूडला गृहीत धरलं तर ह्यावेळेला कोथरूडकर त्यांना भीक घालणार नाही, हा माझा विश्वास आहे. आणि खऱ्या अर्थाने मतं जास्ती पडतील तर मला कोथरूडमध्येच पडतील.
उद्याचं दिवसभराचं नियोजन काय असणार आहे? गुलाल कोण उधळणार आणि किती लीडने निवडून येणार?
बघा, मी तुम्हाला परत एकदा सांगतो, मी सगळ्यांशीच बोलतोय की पुणेकर एवढे प्रचंड माझ्या पाठीशी होते की तो लीड सांगितलं तर तुम्ही हसताल आता, किंवा माझी तुम्ही खिल्ली उडवता, सगळेच उडवता, त्यात काही लोकांना वाटणार आहे. पण उद्या तुम्हाला जो लीड असेल ना तो चांगल्या पद्धतीचा लीड असेल, त्यामुळे मी लीड सांगत नाही, पण जिंकणार हे नक्की.
गुलाल कोण उधळणार उद्या?
जिंकणार म्हणलं तर ते उडवणार ना.
नक्कीच. तर हे होते रवींद्र धंगेकर आणि उद्या जे आहे ते मीच जिंकणार आणि गुलाल देखील मीच उधळणार असा विश्वास त्यांनी आता व्यक्त केला. पुण्याहून मोना येनपुरे, सिविक मिरर.